आज आपण विंदा करंदीकर यांच्याबद्दल माहिती अभ्यासणार आहोत. विंदा करंदीकर हे मराठीतील एक प्रमुख नवकवी होत. त्यांचे संपूर्ण नाव गोविंद विनायक करंदीकर असे आहे. गोविंदवरून गोविंदा आणि गोविंदाचे विंदा असे लघुरूप झाले आहे. अनेक ठिकाणी त्यांचे नाव विंदा असे लिहिले जाते, ते चूक होय. त्यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील घालवली या गावी 23 ऑगस्ट 1918 रोजी झाला. त्यांचे शिक्षण कोल्हापूर येथे झाले. शिक्षण पूर्ण झाल्यावर इंग्रजी विषयाचे प्राध्यापक म्हणून त्यांनी काम केले. विंदा करंदीकर यांनी काव्याच्या क्षेत्रात अनेक नवे प्रयोग केले आहेत. प्रयोगशील रचना हे त्यांच्या कवितेचे एक वैशिष्ट्य समजले जाते. त्यांनी मुक्त सुनीतांचा केलेला प्रयोग हे या प्रयोगशीलतेचे एक उदाहरण होय. त्यांची नवकविता स्वतंत्र वळणाची आहे. करंदीकरांच्या कवितेत सामाजिक जाणीव आणि उत्कट प्रणयभावना यांचा आविष्कार पाहावयास मिळतो. विंदा करंदीकर यांच्यावर समाजवादाचा प्रभाव आहे. त्यांच्या माझ्या मना बन दगड यासारख्या अनेक कवितांमधून त्यांची समाजवादी तत्त्वज्ञानावरील निष्ठा व्यक्त होते. सामाजिक विषमता व शोषण याविषयी त्यांच्या मनात असलेली चीडही त्यांनी आपल्या कवितेच्या माध्यमातून प्रकट केली आहे. पण असे असले तरी त्यांच्या कवितेला प्रचारकी स्वरूप मात्र मुळीच आले नाही. विंदा करंदीकर यांनी काव्यलेखनाप्रमाणेच ललित लेखनही केले आहे. मराठीतील महत्त्वाचे समीक्षक म्हणूनही त्यांना मान्यता मिळाली आहे. याशिवाय बालगीते हा वाङ्मयप्रकारही त्यांनी हाताळला असून काही इंग्रजी ग्रंथांचा मराठीत अनुवाद केला आहे. लघुनिबंधकार म्हणूनही ते प्रसिद्ध आहेत. करंदीकरांना सर्वोच्च पातळीवरील राष्ट्रीय कवी म्हणून कबीर पुरस्कार आणि कालिदास पुरस्कार हे मानाचे पुरस्कार प्राप्त झाले आहेत. साहित्य क्षेत्रातील देशात सर्वोच्च गणल्या जाणाऱ्या भारतीय ज्ञानपीठ पुरस्काराचे ते सन 2003चे मानकरी ठरले आहेत. भारतीय ज्ञानपीठ पुरस्कार निवड समितीने जानेवारी 2006 मध्ये हा पुरस्कार त्यांना त्यांच्या अष्टदर्शने या साहित्यकृतीबद्दल घोषित केला आहे. आठ भारतीय विचारवंतांच्या विचारांचा काव्यात्मक परामर्श त्यांनी या साहित्यकृतीत घेतला आहे. या सर्वोच्च पुरस्काराचे मानकरी ठरलेले वि. स. खांडेकर, वि. वा. शिरवाडकर यांच्यानंतरचे ते तिसरे मराठी साहित्यिक ठरले आहेत. वि. स. खांडेकर, वि. वा. शिरवाडकर या नावांच्या आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वाच्या प्रभावळीत विंदांचे नाव यथार्थाने शोभून दिसते. स्वेदगंगा, मृदगंध, ध्रुपद, जातक, विरूपिका, संहिता इत्यादी काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. स्पर्शाची पालवी, आकाशाचा अर्थ इत्यादी ललित लेखसंग्रह, परी गं परी, राणीचा बाग इत्यादी बालगीतसंग्रह, ॲरिस्टॉटलचे काव्यशास्त्र, किंग लिअर, फाउस्ट इत्यादी अनुवादित ग्रंथ विंदा करंदीकरांचे प्रसिद्ध आहेत. विंदा करंदीकरांचा मृत्यू 14 मार्च 2010 रोजी झाला.
धन्यवाद.